हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, हे वाक्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे. आणि हे स्वराज्य घडवण्यासाठी फक्त मावळेच लढले नाहीत, तर या मावळ्यांच्या बरोबरीने काही कर्तबगार स्त्रियांनीही स्वराज्यासाठी योगदान दिले. चला तर मग पाहूया कोण होत्या ह्या स्त्रिया ज्यांनी स्वराज्यासाठी मोलाचं योगदान दिले. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, नुकताच आपण जागतिक महिला दिन साजरा केला. या निमित्ताने पाहूया की शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी कोणकोणत्या स्त्रियांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. महाराष्ट्रावरील अन्यायही दूर केला. पण या लढाईत महाराज एकटे नव्हते. त्यांच्या लाडक्या मावळ्यांबरोबरच त्यांना साथ होती ती शूरवीर स्त्रियांची. चला तर मग जाणून घेऊया स्वराज्याच्या इतिहासात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या स्त्रियांविषयी. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ आईसाहेब. स्वराज्याची प्रेरणा आणि त्याचं बीज छत्रपती शिवरायांच्या मनात रुजवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचं कार्य मात्र अतुलनीय असंच आहे. महाराज मोहिमेवर असताना राज्यकारभार स्वतः जिजाऊ पाहायच्या. इतकंच नाही तर वेळप्रसंगी हातात तलवार घेऊन मैदानातही त्या उतरलेल्या आहेत, अशा प्रकारचा पुरावा आपल्याला इतिहासात सापडतो. यानंतर मोलाचं योगदान देणाऱ्या आहेत महाराणी सईबाई राणीसाहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाडक्या पट्टराणी महाराणी सईबाई राणीसाहेब यांचं योगदान अल्प आयुष्यामुळं कमी आहे, परंतु तरीही ते अतुलनीय असेच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या सल्लागारांपैकी एक होत्या महाराणी सईबाई राणीसाहेब. इतकंच नाही तर महाराजांच्या अनुपस्थितीत जिजाऊंना राज्यकारभारात त्या प्रत्येक प्रकारची मदत करायच्या. यानंतरचे महत्त्वाचे योगदान आहे महाराणी येसुबाई राणीसाहेब यांचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या सुनबाई आणि छत्रपती संभाजी महाराजांची कर्तृत्ववान पत्नी म्हणजेच महाराणी येसुबाई. स्वराज्याचं कुलमुखत्यारपद छत्रपती शंभूराजांनी येसुबाईंना दिलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर युवराज राजारामांना स्वराज्याच्या गादीवर बसवले आणि स्वतः मात्र औरंगजेबाकडे तब्बल एकोणतीस वर्ष कैद राहिल्या. आणि हे योगदान, या महाराणीचं हे अतुलनीय योगदान स्वराज्यासाठी फार मोलाचं ठरलेलं आहे.
येसुबाईंच्या नंतर आहेत स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराराणी राणीसाहेब. छत्रपती राजारामांच्या अकाली निधनानंतर स्वराज्याची ज्योत ज्यांनी तेवत ठेवली त्या आहेत ताराराणी रा राणीसाहेब. औरंगजेबाशी ज्यांनी निकराने लढा दिला त्या म्हणजे महाराणी ताराराणी. मुघल मर्दिनी म्हणून त्यांची इतिहासात ओळख आहे. त्यांच्या झुंजार व्यक्तिमत्वाचा वचक औरंगजेबालाही बसला होता. औरंगजेबाच्या त्यांनी नाकात दम आणून सोडला होता. यानंतर स्वराज्याच्या महत्त्वाच्या कार्यात ज्यांनी योगदान दिलं त्या आहेत बांदल घराण्याच्या दीपाबाई बांदल. महाराणी सईबाई राणीसाहेबांच्या त्या आत्या. पण स्वराज्यातील त्यांचं योगदान मात्र फार मोलाचं. स्वराज्यातील न्यायदानाचं काम दीपाबाई बांदल यांनी केलं आणि पावनखिंडीच्या लढाईत त्यांनी त्यांचा मुलगा बाजी आणि बांदल सैन्य गमावलेलं होतं. बंधू भगिनींनो, पाहिलं ना, स्वराज्याच्या जडणघडणीमध्ये फक्त मावळेच नाही तर या स्त्रियांनीही आपले मोलाचे योगदान दिलेले आहे.